श्री स्वामी समर्थ. आज सोमवार 17 जून 2024, ज्येष्ठ शुक्ल एकादशी. चंद्राचं भ्रमण तुळू राशीच्या चित्रा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक आणि कौटुंबिक समस्या आज तुम्हाला सोडवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. आजचं ग्रहमान हे तुम्हाला लाभदायक आहे, त्यामुळे प्रलंबित कामांचा तुम्ही पाठपुरावा करावा. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. आज आरोग्याच्या तक्रारींमध्येही वाढ होईल. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष सावधानता बाळगावी. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्हाला मोठा अधिकार आणि मान सन्मान प्राप्त होईल. नोकरदार मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणार आहे आणि तुमच्या विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यासाठी तुम्हाला बळ देणार आहे. आज महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यावसायिक कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. घरातील लहान मुलं आणि भावंडांच्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक अडीअडचणी सोडवणार आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज वरिष्ठांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. तुळ रास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वाच्या निर्णयांचा आणि कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आणि गुंतवणूकदारांसाठी आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे. त्यामुळे आज विशेष दक्षतापूर्वक गुंतवणूक करावी. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवणं आणि त्याचा पाठपुरावा करणं यासाठी आज तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. वाहन आणि वास्तुसौख्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता देणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेला आर्थिक आणि मानसिक ताणतणाव आज कमी होईल. आज महत्त्वाचे निर्णय तुम्हाला घेता येतील. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आज महत्त्वाच्या निर्णयांचा तुम्ही पाठपुरावा करावा. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज केलेला पाठपुरावा, आज घेतलेले महत्त्वाचे निर्णय येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला उत्तम यश आणि लाभ देणारे ठरू शकतील. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं चित्रा नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीची तीव्रता वाढवणारं ठरू शकतं. त्यामुळे आज महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये आज सावधपणे वावरावं. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होण्याची शक्यता आहे. कुठल्याही आर्थिक प्रलोभनांना आज बळी पडू नये.